अ, अध्यक्ष महोदय, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आज या ठिकाणी सभागृहामध्ये आपण डिस्कशनमध्ये आणलेला आहे. अध्यक्ष महोदय, जलजीवन मिशन आणि जिल्हा परिषदच्या अंतर्गत जे काय कामं पाणी पुरवठ्याचे होत आहेत, आदरणीय मंत्री महोदय इथे आहे आणि मला आठवतं ज्यावेळेला आपण महाविकास आघाडीमध्ये होतो त्यावेळेला आपण प- मलाच इन्स्ट्रक्ट केले होते की ताई, तुमच्या पंचायत समितीमध्ये तुम्ही सगळ्या बैठका घ्या आणि त्या बैठका गेल्या होत्या अख्ख्या जिल्ह्यामध्ये. त्यावेळेला आपण अनाऊन्समेंट केलेली होती की आपण जलजीवन मिशनची ही ही कामं आपण मंजुरात केलेली आहेत. पण आता त्या गोष्टीला भरपूर वर्ष होऊन गेले अध्यक्ष महोदय, आणि म्हणजे आमच्या क्षेत्रामध्ये एकशे पाच गावाची जी विसरोळी आणि शहानूरची जी योजना आहे त्या ठिकाणी आपण रेट्रोफिकेशनची कामं मोठ्या प्रमाणात केली. पण आता मदानी म्हणून ते कॉन्ट्रॅक्टर आहे, ते कुठल्या आहे, मुंबईचेच आहे असं मला कळलं. त्यांनी सगळ्या योजना तेच काम करतायत जिल्हा परिषदमध्ये पण आणि स्टेटमध्ये पण तेच काम करतायत. जे आत्ता आमदार महोदयांनी जो विषय उचलला तो अतिशय महत्त्वाचा आहे. आम्ही पण भरपूर मिटिंगा घेतल्या. आपण आत्ता सांगितलं की कलेक्टरसोबत, सीओसोबत बैठका घ्या, तर आम्ही त्या बैठका घेतल्या अध्यक्ष महोदय, आणि त्या बैठका घेऊन मागच्या अधिवेशनामध्ये दोन हजार तेवीसच्या अधिवेशनामध्ये कपात सूचनेमध्ये देखील ते विषय सभागृहामध्ये डिस्कशनमध्ये आले. अख्खा उन्हाळा निघून गेला, पण रेट्रोफिकेशनची जी कामं आहे ती होतच नाहीये. आणि एकशे पाच मध्ये आपण जर बघितलं की आपला नियम असा आहे अध्यक्ष महोदय, ज्यावेळेला आपण योजना करतो त्यावेळेला पहिले टेलमध्ये पाणी जायला पाहिजे आणि नंतर माउथपर्यंत ते पाणी येतं. पण आपण बघतोय की आमच्या भागामध्ये भातकुली तालुक्यातल्या दगडागड, बालशी, डंगारखेडा, सोनारखेडा, अनकवाडी, सायत ही सगळी गावं जी आहेत यांना आता जे पाणी येतं, खारतळेगाव, टाकरखेडा इथं जे पाणी येतं अध्यक्ष महोदय, हे दहा दिवसाच्या अंतरावर पाणी येतं. आणि त्याच्यात मंत्री महोदय आपण असं केलेलं आहे की जे लगत महानगरपालिकेच्या लगत जी गावं येतात त्या गावांना सुद्धा आपण पाणी दिलेलं आहे. आणि त्या पाणी म्हणजे त्याच्यामध्ये नियोजन नसताना स्पेशल केस म्हणून आपण ते करून घेतलेलं आहे. आणि तिथं शहरामध्ये जेवढं पर पर्सन आपण पाणी देतो तेवढं पर पर्सन पाणी ग्रामीण भागामध्ये शहरातल्या गावांना आपण देतोय. अध्यक्ष महोदय, माझ्या आपल्या मार्फत मंत्री महोदयांना एक विनंती अशी आहे आणि प्रश्नही आहे की आपण किती दिवसात, म्हणजे आपण म्हटलात की आपण चार पाच पंधरा वीस जिल्ह्याचा आपण मीटिंग घ्याल, पण माझी विनंती आपल्याला आहे की आपण प्रत्येक जिल्ह्यामध्ये या, कारण तिथले सगळे लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी आपल्यासमोर येतील. आपल्या आमच्या भागामध्ये चिखलदरा म्हणून जे तालुका आहे तिथे देखील मोठ्या पाणी पुरवठा योजना तेव्हापासूनच्या सुरू आहे, पण नाही, सगळं इनकम्प्लीट आहे आणि खूप त्रास या सगळ्या गोष्टीचा होतोय.
तिसरा प्रश्न अध्यक्ष महोदय, मी तिवशाच्या पाणी पुरवठ्याबद्दल आपल्याला बोलले. ती फाईल सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांकडे आहे, तुम्ही त्याची सही करून द्या आणि त्याचं टेंडर करा, कारण एवढ्या दिवसापासून आम्ही तुमच्या मागे लागलोय, सहा सहा महिन्यापासून, की हे केलं पाहिजे, तर याचं उत्तर मिळालं पाहिजे. विसरोळी धरण, अ, विसरोळीची पाणी पुरवठा योजना, अ, शहानूरची पाणी पुरवठा योजना, मेळघाटमधली जी पाणी पुरवठा योजना आहे ती आणि तिवशाची पाणी पुरवठा योजना, याचा उपाय आत्ता या अधिवेशनामध्ये अध्यक्ष महोदय मिळाला पाहिजे अशी आपणही सूचना करा. आणि मंत्री महोदय आपल्यालाही विनंती करते की थोडं सिरियसली हे घ्या. मग आमदार साहेब बोलले, केचे साहेब म्हणाले की रस्ते उ-, खोदतात, आपण त्यांना इन्क्लूड केल्यावरही ते ठेकेदार त्यांचं पा-, काम झाल्यावर त्याच्यावर दुर्लक्ष करतात, रस्ते उखडतात आणि मग ते रस्ते त्यांच्याकडे दुर्लक्ष होतं. ग्रामीण भागातल्या रस्त्यांना काय प्रॉब्लेम जातो हे आपल्याला देखील ठाऊक आहे. ते अनिवार्य असावं, आपल्या बैठका प्रत्येक जिल्ह्यात व्हावा आणि लवकरात लवकर मी जे दोन चार पाणी पुरवठ्यांची नावं घेतली ती कामं आणि सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांकडची ती फाईल त्याचं लवकरात लवकर करावी अशी विनंती.
अध्यक्ष महोदय, हा प्रश्न आहे ना आरवी.
राजेश पवार.